नमस्कार मंडळी, आज आपण आलोय पेशवाईच्या काळापासून पुणे शहराच्या सौंदर्याचं प्रतीक असलेल्या सारसबागेमध्ये आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज TVS Honda FZ गाडी. गाडी FZ असली तरी माणूस YZ आहे. चला तर मग. शनिवार आणि रविवारी संध्याकाळच्या वेळेला सारसबागेजवळ पार्किंग शोधणं म्हणजे तळहाताच्या रेषावर धनरेषा शोधण्यासारखं आहे. ज्याचं नशीब त्यालाच ती सापडते. परत जाताना 100% पावभाजी खातो असं खोटं आश्वासन देऊन एका पावभाजीवाल्याच्या दुकानासमोर गाडी लावली आणि भेळवाल्यांच्या आग्रहाकडे दुर्लक्ष करत सारसबागेमध्ये प्रवेश केला. सारसबागेमध्ये प्रवेश केल्यानंतर डावीकडे जावं की उजवीकडे जावं अर्धा सेकंद विचार केला आणि सरळ निघालो. काही वर्ष आधीपर्यंत भेळ विकणारे सारसबागेमध्ये सुद्धा असायचे, परंतु एकंदरीत पर्यटक लोकांपेक्षा भेळ विकणाऱ्यांची संख्या जास्त दिसायला लागली आणि महापालिकेने भेळ विकणाऱ्यांना सारसबागेमध्ये प्रवेश बंद केला. काही दीडशहाण्या लोकांना वाटतं की कबुतरांना, माशांना खायला टाकून आपण खूप मोठे दानशूर होतो, त्यामुळे छटाकभर धान्य घेऊन ते दान करण्याचा प्रयत्न करतात, परंतु दान होण्याऐवजी घाणच जास्त होते. त्यामुळे तळ्यातील माशांना खाद्य टाकू नये असा बोर्ड महानगरपालिकेने येथे लावला आहे. सारसबागेमध्ये येऊन नेमकं काय बघावं हा प्रश्न प्रत्येक पर्यटकाला पडतो, त्यामुळे प्रत्येक पर्यटक उगाच तळं बघत बसतात. मी सुद्धा तेच केलं. सारसबाग प्रसिद्ध आहे ती तळ्यातल्या गणपतीसाठी, अर्थात सिद्धिविनायकासाठी. चतुर्थीला आणि गणपती उत्सवामध्ये येथे रोजच गर्दी असते. सारसबागेतल्या सिद्धिविनायक गणपतीची स्थापना श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी इसवी सन 1784 मध्ये केली होती. गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत आंघोळ न केल्यामुळे मंदिरात येण्यास नकार देत होता, परंतु मी त्याला समजावून सांगितलं की शरीराने निर्मळ असण्यापेक्षा मनाने निर्मळ असलेलं बरं आणि देवालाही तेच पाहिजे. कुठल्याही मंदिरामध्ये काय जादू असते कुणास ठाऊक. मंदिरामध्ये प्रवेश केला की सर्व कसं प्रसन्न वाटतं. मनामध्ये कितीही निगेटिव्ह थॉट्स असले ते दूर होऊन प्रसन्न एनर्जी मनामध्ये निर्माण होते. लवकरात लवकर 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण होऊ दे असं साकडं मी सिद्धिविनायकाला घातलं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांपासून ते दुसऱ्या बाजीराव पेशव्यापर्यंत सर्वांची भित्तिचित्रकं येथे लावलेली आहेत. सूर्याला झाडामागे लपवून उगाच मंदिराचा सिनेमॅटिक शॉट घेण्याचा प्रयत्न केला, जमलाय का? पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे सारसबागेमध्ये शनिवार, रविवार आणि इतरही दिवशी प्रचंड गर्दी असते. स्वारगेटला आलेली मंडळी गावाकडे जायला बस लागायला उशीर असेल तर सारसबागेमध्ये येऊन झोपतात. गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत सारसबागेमध्ये झाडाझुडपाच्या आडोशाला बसलेले कपल बघून आपल्या जुन्या आठवणी ताज्या करून घेण्याचा प्रयत्न करत होता.
पवनसिंग राजपूत मला म्हणाला की प्रेमात पडलेल्या कपल लोकांसाठी महानगरपालिकेने एखादं कपल गार्डन तयार करायला पाहिजे. असं गार्डन ज्या गार्डनमध्ये इतर कुणी येऊन त्या कपल लोकांना डिस्टर्ब करणार नाही. त्यावर मी त्याला म्हटलं की काही उतावळे कपल लोक गार्डनचा वापर गार्डनसारखा न करता ओयोसारखा करायला लागतात, त्यामुळे ही योजना तेवढीशी प्रॅक्टिकल नाही आणि प्रेमामध्ये सार्वजनिक ठिकाणी बसून चिवताईगिरी करणाऱ्या कपल लोकांना थोडी तरी प्रायव्हसी दे असं सांगून त्याला तेथून घेऊन गेलो. रविवारच्या दिवशी सारसबागेसारख्या गजबजलेल्या ठिकाणी येऊन लॉनवर टॉवेल टाकून त्यावर तंगडी वर करून झोपलेल्या युवकाकडे बघताना मला खरंच त्याचं कौतुक वाटलं. आयुष्य असावं तर एवढं निवांत असावं, आपणही असंच टॉवेल टाकून तंगडी वर करून बसावं. सारसबागेतल्या तळ्यामध्ये लाकडाच्या ओंडक्यावर येऊन दोन चार कासवं ऊन शेकत बसले होते. आयुष्याने माझी एवढी शेकली आहे की आता मला ऊन शेकायची गरज नाही. सारसबागेमध्ये आता नेमकं काय करावं हा प्रश्न पवनसिंग राजपूत आणि माझ्या दोघांच्याही मनात आल्यावर आम्ही गर्दीमध्ये जाऊन आपला एखादा मित्र त्याच्या गर्लफ्रेंडसोबत दिसतोय का हे शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचं दुर्दैव असं की कोणीच दिसलं नाही. एकंदरीत बघायला गेलं तर सारसबागेसारखी ठिकाणं शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये नक्कीच भर घालतात आणि सारसबाग तर पेशव्यांच्या काळापासून अस्तित्वात आहे, त्यामुळे सारसबागेचं पुणे शहराच्या सौंदर्यामध्ये हातभार घालणारं महत्त्व आपण नाकारू शकत नाही. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अर्थात 1857 पासून 1947 पर्यंत ज्या ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांच्या स्मरणार्थ सारसबागेमध्ये एक स्तंभ उभारण्यात आलेला आहे. योगासनाचं महत्त्व पटवून सांगण्यासाठी सारसबागेमध्ये वेगवेगळ्या आसनांचे बोर्ड लावलेले आहेत. सारसबागेमध्ये सकाळी सकाळी बरीच मंडळी व्यायामासाठी देखील येतात. येथे असलेल्या बारवर मी एक पुलअप मारून बघण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न केल्यावर माझ्या लक्षात आलं की आपलं एकंदरीतच वजन वाढलंय. संध्याकाळच्या वेळेला या तळ्यामधले कारंजे सुरू केले जातात. कारंजाला 1.5-2 सेकंद बघून मी तेथूनही निघालो. गेटमधून बाहेर पडताना भेळ खाणाऱ्या लोकांची गर्दी वाढली होती. गरिबाचा कबीर सिंग पवन सिंग राजपूत याने दादा मला भेळ घेऊन द्या, दादा मला भेळ घेऊन द्या असा आग्रह माझ्याकडे धरला. त्यावर मी त्याला भेळ कशी आरोग्यास हानिकारक असते हे संदर्भासहित स्पष्ट करून सांगितले आणि आपण दोघे एक कटिंग चहा पिऊ असे आश्वासन देऊन त्याला तेथून घेऊन निघालो. त्यानंतर लगेच त्याने घोड्यावर बसण्याचा हट्ट धरला. मी म्हटलं, अरे आयुष्याला घोडा लागलाय, आता कशाला घोडा पाहिजे. सारसबागेच्या बाहेरच्या रस्त्यावर तुम्हाला जत्रा भरल्याचाच फील येईल, कारण येथे लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी बऱ्याच गोष्टी उपलब्ध आहेत.
Pav bhaji, Chinese, bhelpuri, panipuri, juice centre, वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं सारसबागेच्या बाहेर असलेले तुम्हाला दिसून येतील. गरिबाचा कबीरसिंग पवनसिंग राजपूत पुन्हा मला पावभाजी खाऊ घाला, पावभाजी खाऊ घाला असा हट्ट धरेल या भीतीने मी सारसबागेमधून काढता पाय घेतला.